महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक दिग्गज नेते होऊन गेले आहेत. ते सर्वच नेते एकमेकांपेक्षा वरचढ होते हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे. मात्र सध्याच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकारणात एक नावाचा डंका वाजतो आहे आणि ते नाव आहे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं. महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षात अशा काही राजकीय घटना घडल्या आहेत ज्याची अपेक्षा कोणालाच नव्हती. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली व शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यासारख्या बड्या नेत्यांचं राजकारण धोक्यात आलं. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे व शरद पवार यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीकडून भाजप प्रणित महायुतीला नुकसान पोहोचवण्याचे प्रयत्न करण्यात आले, पण महाविकास आघाडीचे प्रत्येक प्रयत्न असफल केले ते devendra fadnavis यांनी आणि म्हणून devendra fadnavis हे महाराष्ट्राच्या राजकारणातील "ओरिजिनल चाणक्य" आहेत असं बोललं जात आहे. महाविकास आघाडीने कशा प्रकारे महायुतीपुढे अडचणींचा डोंगर उभा केला व या सर्व अडचणींना मात देऊन devendra fadnavis यांनी कशा प्रकारे महाविकास आघाडीची नामुष्की केली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या galli te delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मुद्दा क्रमांक एक, बारामतीत विजय शिवतारे यांचे बंड. शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या अजित पवार यांच्या विरोधात बंडाचं शस्त्र उगारलं. आपण अजित पवार व शरद पवारांच्या विरोधात बारामतीतून लोकसभा निवडणूक लढवणार अशी घोषणा विजय शिवतारे यांनी केली. स्वाभाविकपणे विजय शिवतारे यांच्या उमेदवारीमुळे अजित पवारांच्या अडचणीत वाढ झाली होती. मात्र या ठिकाणी devendra fadnavis यांनी हस्तक्षेप करत विजय शिवतारे यांना समज दिली व त्यांचे बंड शांत केले. विजय शिवतारेंचे हे बंड शांत झाल्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची बारामतीतील जागा आता फिक्स समजली जात आहे, ज्याचा थेट फायदा भाजपला होणार आहे. मुद्दा क्रमांक दोन, बारामती लोकसभा मतदारसंघातील अंतर्गत वाद. भारतीय जनता पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील व आमदार राहुल कुल हे अजित पवार यांचे कट्टर विरोधक म्हटले जातात. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या बारामती लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार असणार आहेत हे जवळपास निश्चित झालेलं आहे. अशात हर्षवर्धन पाटील व राहुल कुल यांच्या नाराजीचा फटका अजित पवारांना बसणार याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र devendra fadnavis यांनी राहुल कुल व हर्षवर्धन पाटील यांना समज देत त्यांची नाराजी सुद्धा दूर केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात महायुती म्हणून सर्वच पक्ष एकत्रित लढणार यावर devendra fadnavis यांच्या उपस्थितीत शिक्कामोर्तब झालेला आहे. मुद्दा क्रमांक तीन, महादेव जानकरांना सोबत घेण्याचा शरद पवारांचा डाव अयशस्वी. बारामती, माढा व परभणी लोकसभा मतदारसंघात महादेव जानकर यांची मदत घेऊन या तीन जागा जिंकण्याचे स्वप्न शरद पवार बघत होते. त्यातही सुप्रिया सुळेंना बारामतीची जागा जिंकणे अवघड जात असल्याने शरद पवारांना महादेव जानकर यांची प्रचंड गरज होती. त्यासाठी पवारांनी जानकर यांच्यासोबत तडजोडी सुद्धा केल्या होत्या. मात्र devendra fadnavisanनी पवारांच्या मास्टर प्लॅनच्या चिंध्या उडवून पवारांचा तीन मतदारसंघ जिंकण्याचा डाव उधळून लावलेला आहे. devendra fadnavis यांनी महादेव जानकर यांची मनधरणी करत त्यांना पुन्हा एकदा महायुतीमध्ये सामील करून घेतलेला आहे.
महादेव जानकरांच्या महायुती प्रवेशामुळे बारामती, माढा व परभणी लोकसभा मतदारसंघात महायुतीचा विजय व महाविकास आघाडीचा पराभव निश्चित झालेला आहे. आजच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकारणाचे चाणक्य शरद पवारांना मानले जाते. मात्र गेल्या पाच वर्षांमध्ये devendra fadnavis यांनी शरद पवार नावाच्या चाणक्यांना चांगलाच घाम फोडलेला आहे. शरद पवार यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्व कमी करण्यात या यशस्वी प्रयोग devendra fadnavis यांनी करून दाखवलेला आहे. राजकीय दृष्टीने बघायचे झाल्यास ज्या गोष्टी अशक्य वाटतात त्या गोष्टी devendra fadnavis सहज शक्य करून दाखवतात आणि म्हणून आजच्या घडीला devendra fadnavis हेच महाराष्ट्राच्या राजकारणातील "ओरिजिनल चाणक्य" आहेत असं बोललं जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.